आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
मराठा आरक्षण विधेयक मंजूर होताच इचलकरंजीत जल्लोष, चौका चौकात साखर वाटून साजरा केला आनंद. मराठा समाजाला आरक्षणासंदर्भातील विधेयक आज दोन्ही सभागृहात मंजूर झाल्याचं जाहीर होताच इचलकरंजीत एकच जल्लोष साजरा करण्यात आला. मराठा महासंघ आणि समस्त मराठा समाजाच्या वतीने या निर्णयाचं जोरदार स्वागत करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी आणि मराठा समाज बांधवांनी एकत्र येत जल्लोष साजरा केला. चौका चौकात साखर वाटत आनंद व्यक्त करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे विधेयक मांडलं आणि त्यास विरोधी काँग्रेस राष्ट्रवादीने पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी हे विधेयक मंजूर झाल्याचं जाहीर केलं. हा निर्णय जाहीर होताच सगळीकडे आनंद व्यक्त होत आहे. सोशल मीडियावरूनही या निर्णयाचं जोरदार स्वागत करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री आणि त्यांच्या सर्वच सभागृहातल्या 288 सदस्यांनी जे एकमुखी निर्णय घेतला की मराठा समाजाला 16% आरक्षण मिळालं पाहिजे आणि हा जो निर्णय अत्याशी घेतला त्याबद्दल मुख्यमंत्री आणि सर्व विधानसभेतल्या 288 आमदारांचं मी या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी आम्ही जे जल्लोष करतोय हाच आरक्षणाचा मुद्दा आम्ही कित्येक वर्षे समाजानं एक जवळजवळ 58 मोर्चे आम्ही शांतते मार्गाने काढले होते आणि त्याचंच यश या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्त आलेलं आहे आणि आज जे आरक्षण मिळालं आहे हे कुठेतरी आम्हाला समाजाला न्याय मिळाला आहे. आणि या ठिकाणी मी परत एकदा या ठिकाणी शासनाचं आभार मानतो आणि मी अभिनंदन.
मराठ्यांचं आरक्षण जाहीर झालं. मी भारतीय जनता पक्ष आणि एक मराठा लाख मराठा या सर्वांच्या वतीनं महाराष्ट्राच्या सरकारचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते.